श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं, स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच जुलै दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्या आलेली ही ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या. या अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखतात. आणि उद्या आणि उद्याच्या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करणे, पितरांना नैवेद्य दाखवणे, दान करणे अतिशय पवित्र मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या कृष्ण पक्षाच्या शेवटी येते आणि पौर्णिमा शुक्ल पक्षाच्या शेवटी येते. हिंदू पंचांगानुसार एकूण एका वर्षामध्ये बारा अमावस्या येतात. त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले गेलेले आहेत. याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे आणि याचबरोबर घराच्या सुखसमृद्धीसाठी काही विशेष उपाय देखील घरामध्ये करावे. तर असाच एक उपाय मी या आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या पाच जुलै वार शुक्रवार या दिवशी आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी दानाला देखील तितकंच महत्त्व आहे. पण उद्याच्या दिवशी तुम्हाला कोणतं दान करायचं, कोणत्या वस्तू चुकूनही दान करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनेलवरती जर नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन किंवा ही माहिती अपलोड करेन त्यांचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी, शांतीसाठी, दानधर्म, धार्मिक कार्यांसाठी विशेष फलदायी मानली जाते. आपल्या घरामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपण करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या ह्या आपल्याला त्रास देत असतात. ज्यामध्ये आर्थिक सम समस्या असतील तर आपण खूप कष्ट करूनही, मेहनत करूनही आपल्या मेहनतीला फळ मिळत नसेल, तसेच आपण कितीही काम केलं तरी त्या कामाचं चीज होत नसेल, नशिबाची साथ मिळत नाही, काही शारीरिक व्याधी घरामध्ये असतील तर घरामध्ये सतत आजारपण असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती व्यक्ती बरी होत नाही तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते. मानसिक समस्या असतील तर घरातील काही व्यक्तींची सतत चिडचिड होत राहते, त्यांचं कशातही लक्ष लागत नाही, त्यांना सतत अस्वस्थ वाटतं आणि अशा व्यक्तींना प्रामुख्याने पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी हा त्रास जास्त होत असतो. कारण या दिवशी म्हणजेच अमावस्या आणि पौर्णिमेला मानवी शरीरातील पाण्याची पातळी कमी अधिक होत असते, त्यामुळे अनेक मानसिक समस्यांचा त्रास. याशिवाय अमावस्येच्या दिवशी चंद्रप्रकाश नसतो, त्यामुळे बाहेरील वातावरणामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव जास्त प्रमाणात असतो आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत. पण अमावस्या हा काही वाईट दिवस नाही, हा देवी माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. पण बाहेरील असलेली वाईट शक्ती आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती प्रभावित होऊ नये यासाठी अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय घरामध्ये करावेत. त्यासाठीच आपल्याला हा उपाय उद्या आलेला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतर करायचा आहे. पण त्याआधी उद्या सकाळी घरामध्ये तुम्हाला काही महत्त्वाची कामे करायची आहेत, तरच या केलेल्या उपायाचा तुम्हाला लाभ होईल. जसं की अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून टाकायची आहेत, जुने पडदे काढून टाकायचे आहेत, ते धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर खराब झालेली जी पायपुसणी आहेत ती मिठाच्या पाण्यामध्ये किंवा तुरटीच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छपणे झाडून घ्यायचं. नकारात्मक शक्तीला प्रतिबंध करण्यासाठी उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकून त्याचा सडा आपल्या अंगणामध्ये टाकायचा आहे. आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वास्तुदोष घालवण्यासाठी उद्याच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी हळद, खडे मीठ आणि गोमूत्र टाकून तुमच्या घरातील संपूर्ण लादी स्वच्छ करून घ्यायची आहे. संपूर्ण घराची स्वच्छता करण्याबरोबरच देवघराची देखील स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर देवांना तुम्हाला स्वच्छ उजळून घ्यायचं आहे.
त्यासाठी तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीचा देखील वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला पितरांना देखील खुश ठेवण्यासाठी काही सेवा कराव्यात, कारण पितृदोष असतील तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. कुठल्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला नेहमी अपयशच येते. तुमच्या मुलामुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत. खूप वर्ष लग्नाला झाले असून देखील संतती प्राप्ती होत नाही. तर ही जी काही लक्षणे आहेत ते पितृदोषाची असतात. अमावस्येच्या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही साधे उपाय करावेत. यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बरेच खर्चिक उपाय सांगितले जातात. प्रत्येकाला ते परवडतील असे नाही आणि प्रत्येकाकडे तेवढा वेळ असतोच असे नाही की तिथे जाऊन ते ह्या सेवा करतील. पण घरामध्ये देखील काही विशेष सेवा करून तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी स्नानासोबत तुम्हाला दान देखील करायचं आहे. ते दान करत असताना काळ्या वस्तूंचं दान करावं, पण चुकूनही एक वस्तू अशी आहे की जी तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायचं नाही, ती पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणेपासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत कधीही करता येईल. हा उपाय नक्की करा, कारण हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर या उपायासाठी सर्वात आधी तुम्हाला देवघरामधील दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही आपण अग्नीच्या साक्षीनेच करतो, म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा. तुळशीला धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर देवघरासमोर एक आसन घ्यायचं आणि त्या आसनावर बसूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर या सेवेसाठी तुम्हाला एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे पिवळी मोहरी. आता चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर एक सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेले स्वामी समर्थांचे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पोथीमध्ये वल्गा सूक्त जी दिलेले आहे ते अकरा वेळा पठण करायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सेवा या मोहरीवरती करायची आहे, ती म्हणजे कालभैरव अष्टकम अकरा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे.
हे दोन्हीही मंत्र जे आहेत ते नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. आता ही जर पोथी तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही का? तर असं काही नाही. यूट्यूबवरती तुम्ही हा स्तोत्र लावून देऊ शकता आणि या दोन्ही मंत्रांचं अकरा वेळा श्रवण करत तुम्हाला ही जी मोहरी आहे ती अभिमंत्रित करायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला जवळच्या कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल. पिवळी मोहरीच तुम्हाला या सेवेसाठी वापरायची आहे. तुम्ही म्हणाल की स्वयंपाकघरातील काळी मोहरी वापरली तर चालेल का? तर अजिबात नाही, कारण पिवळी मोहरी ही खूप प्रभावी मानली जाते. म्हणूनच हे दोन्ही स्तोत्र म्हणत पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये घेऊन अभिमंत्रित करायची आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. तुमचं जर पठण करण्याचं स्पीड जास्त असेल तर तुमची ही सेवा लवकर होईल. पण हे स्तोत्र पठण करत असताना कालभैरवाष्टक तुम्हाला अकराव्या वेळी फलश्रुती पठण करायची आहे. म्हणजेच काय, तर दहा वेळा कालभैरवाष्टक पठण करायचं आणि अकराव्या वेळी कालभैरवाष्टकाबरोबरच फलश्रुती देखील पठण करायची आहे. एवढं करून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी अभिमंत्रित होते. त्यानंतर ही जी पिवळी मोहरी आहे ती संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायची आहे. थोडे थोडे दोन दोन दाणे तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, देवघरामध्ये, तसेच तुमच्या किचनमध्ये सगळीकडे तुम्ही थोडी थोडी मोहरी टाकून द्या. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा झाडू माराल त्यावेळेस ही पिवळी मोहरी तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी रात्रभर ही मोहरी तुमच्या घरामध्येच राहिली पाहिजे, म्हणजेच याचा प्रभाव तुमच्या घरामध्ये होईल. एवढी ही प्रभावशाली सेवा आहे, ती तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरामध्ये खूप फरक तुम्हाला जाणवेल. बऱ्याचदा आपल्या घरावर देखील नजरदोष होत असतात आणि त्याचा परिणाम देखील आपल्या आयुष्यावरती होत असतो. आता त्यानंतर उद्या तुम्हाला चुकूनही एक वस्तू दान करायची नाही, ती म्हणजे आपल्या घरातील जुने कपडे. बघा, अमावस्येच्या दिवशीच आपण आपल्या घरातील जुने खराब झालेले कपडे दान देण्यासाठी काढत असतो. पण उद्या जी अमावस्या आलेली आहे ती शुक्रवारी आलेली आहे आणि आपल्या कपड्यांचा जो संबंध आहे तो शुक्रग्रहांशी असतो. आपण ज्यावेळेस शुक्रवारी कपडे दान करतो त्यावेळेस आपला शुक्रग्रह कमकुवत होतो. शुक्रग्रह जिथे येतो तिथे येते संपत्ती, वैभव, पैसा आणि त्यासाठी ही चूक आपल्याला करायची नाही. आणि उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी इतर दान तुम्ही करू शकता, अन्नदान करू शकता, पैसे दान करू शकता, काळ्या तिळाचं दान करू शकता, पण कपडे मात्र तुम्हाला चुकूनही दान करायची नाहीत. कपडे शनिवारी दान करू शकता. तर व्हिडिओमध्ये सांगितलेला जो उपाय आहे तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. याचा नक्कीच फायदा तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? माहिती हेल्पफुल वाटली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.